नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळी बघा ताई काय घेऊन बसलेली आहे. तर ना मशीन मी चालू केलं होतं, ब्लाऊज मला शिवायचं होतं, तर ते काही धागा असं राहत नव्हता, तुटत होता सारखा. म्हटलं चला शिलाई मशीनची जरा स्वच्छता करून घेऊ, आतून पण त्याला जरा ऑइलिंग वगैरे सगळं करून घेऊ म्हटलं. तर त्याला बाहेर काढलं आणि अगदी क्लीन करून घेतलं. आणि नंतर ना पूर्णमध्ये ना ब्रशने मस्त असं खोलून वगैरे पुसायचं होतं मला. असं काढलं ना तर सगळे धागे दोरे जे अटकलेले असतात ना ते निघून जातात. आणि मग ऑइलिंग करून घ्यायचं, म्हणजे ना मशीन एकदम स्मूथ चालतं, म्हणजे चांगलं चालतं. तर बघूया म्हटलं आता नंतर पहिले याला करून ठेवलं व्यवस्थित आणि सगळं आवरायचं काम बाकी होतं. उठल्या उठल्या याच्याच मागे लागली होती मी आज. खरनार सर पण हसत होते, चहा दिला म्हणे तेव्हापासून मशीन मागे लागली म्हणे. म्हटलं असू द्या म्हटलं, आज मला ना मशीन काही झालं तरी चालू करायचं आहे म्हटलं. आणि मग घर झाडायला घेतलं आणि घर झाडून घेतलं आणि लगेचच म्हटलं हा केर बीर फेकला, बाहेरचा ओटा वगैरे आवरला आणि फरशी पुसायला घेतली. फरशी कसं म्हटलं मग आता लागोपाठ एका वेळेसच काम केलं ना तर होऊन जातं. आणि कसं आहे, आपण जर लागलो ना एखाद्या गोष्टीच्या मागे तर मग ती पटकन होते. मनात ठेवलं ना की म्हटलं चला आता ना हे झाडू झालाय ना लगेच फरशी करते. आणि जर समजा थांबून गेली असती ना तर दुसरं काम अडकलं ना तर हे काम बाजूलाच पडून जातं. मग मग परत केव्हा तरी करायचं, त्यापेक्षा एकाच वेळेस एका मा मागे एक म्हटलं करून घेऊया. आणि आंघोळ झाली मस्त, देवपूजा करून घेतली. देवपूजा झाल्यावर स्वयंपाकाला लागली. आज ना उडदाची डाळ करायची होती, खूप दिवसापासून उडदाची डाळ खाल्लेली नव्हती. आणि शनिवार आहे म्हटलं, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कालचा आहे. तर भात पण लावला गबरूचा आणि मस्त बोंबील करायचे होते, तर बोंबील म्हटलं धुवायला घेतले. आणि जरा शनिवार रविवार आमच्याकडे नॉनव्हेज प्रकार चालतात, ज्यांना नसेल चालत त्यांच्यासाठी मी माफी मागते बघताना, तर स्किप करा आणि पुढचा भाग बघा. मस्त अशी डाळ शिजलेली आहे, पण काय झालं ना या झाकणामध्ये सारखं तिचं ना साल अटकत होतं. मी सालीची उडदाची डाळ केली ना आणि काळी उडदाची डाळ केली ना, मस्त लागते बरं का, एक नंबर. अटकलेलं साल काढलं आणि परत कुकरचं झाकण लावलं. डाळ काही शिजलेली नव्हती. तर आता बोंबीलची मस्त भाजी केलेली आहे. बोंबील चांगले गरम पाण्याने धुवून घ्यायचे, तेल घालायचं, जिरं घालायचं, अद्रक लसणाची पेस्ट मी तयार केलेली आहे ना तर ती टाकली आणि नंतर मस्त तिखट टाकलं आणि वरून तिखट तुम्हाला हवं तेवढं टाका आणि मग थोडंसं पाणी सोडायचं, अगदी अंशी रसा, जसं आपण चटणी वगैरे करतो ना एखादी पातळ थोडीशी, ते तशा पद्धतीचे हे बोंबील करायचे, मस्त लागतात. आता इकडे हिरव्या मिरच्यांची मस्त उडदाची डाळ केलेली आहे. दोन तीन पळ्यात तेल घालायचं, उडदाच्या डाळीला जरा तेल जरा वापरलं ना जास्त अजून चव लागते. आता डाळ एका बाजूला शिजत घालून दिलेली, म्हणजे फोडणी देऊन ठेवलेली आहे, शिजलेली होती सॉरी, भाजी करून ठेवली आणि भाकरी केल्या. भाकरी करायला काय आहे म्हटलं, उडदाच्या डाळीबरोबर मस्त काला मोडून खाण्या खाण्यासाठीच मी आज खरं भाकरी केल्या बरं का. आणि जास्त करून भाकरी खातो हे तुम्हीही बघता. तर स्वयंपाक झाला, आता जेवण वाढून घेते आणि खरनार सर जेवायची वाट बघतायत. शेतात आपलं छोटं मोठं कामं त्यांची चालूच असतात.
या मंडळी जेवायला.
आज उडदाची भाजी आमच्याकडे.
उडदाची डाळ,
उडदाची डाळ छान काळी आणि त्याच्या तोडी जो जोडला बोंबीलची भाजी मस्त.
आणि बोंब हिरव्या मिरचीची डाळ आहे बरं का,
हां,
मस्त लागते.
हिरव्या मिरच्यांचीच भारी वाटते. या मग जेवायला.
या जेवायला. आज जरा आवडीचा बेत होता, उडदाची डाळ मला जास्त आवडते आणि खैरनार सरांना बोंबील पण खूप आवडतात. तर मस्त दोघांचा आवडीचा बेत आज केलेला आहे आणि मस्त जेवणं वगैरे झाली. जेवणं झाली, सगळी भांडी वगैरे आवरून झालेलं आहे आणि आता निवांत वाटतंय, थोडंसं आराम करते.
सगळं निवांत वाटतंय आता, मस्त असा आराम करते आणि त्यातच छान अशी खैरनार सरांसाठी एक दुलई शिवायची आहे, तर मशीनवर शिव असं बरं का सोबत ब्लॉगमध्ये
आराम केल्यानंतर संध्याकाळी मात्र कुठे जाणार आहोत ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच. दुपारचा आराम वगैरे केला आणि छान असा चहा बी घेतला, मस्त आरामात बसलो आणि निघालो.
तर आता जातोय आपण
हम्म.
आवळे आणायला.
आवळे आणायचे ना, चला तर मग जाऊया आवळे आणायला.
हां चला तर मग जाऊया, आवळे आणायला चाललोय आम्ही आता. करायची मस्त अशी आवळा कॅन्डी, तर काल केलेली आहे आणि आज अजून करायची आहे, तर म्हणजे आज किंवा सकाळी करेल उद्या. छान झाली आहे ती पण आवळा कॅन्डी, एकदम एक नंबर झाली आहे. आणि आता भरपूर आवळे आलेले आहेत आपल्याच आवळ्याच्या झाडाला, तर म्हटलं सगळे आवळे आता घेऊन येऊ जेवढे आणता येतील तेवढे. आणि आता ही गोड आहे तर आमच्यासाठी मस्त अशी खारट आवळ कंठी करू, खारट तुरट करू.
खारट तुरट करायचं.
बादली घेते,
ए, आवड.
बादली भर आणायची. हा परिसर तुमच्याही परिचित झालेला आहे. इथून सागाच्या झाडांमधून पायवाट आहे आणि तिकडे आवळे आहेत. तर आवळे आहेत म्हणजे आवळ्याचे जवळजवळ पाच सहा झाडं आहेत आणि आवळे गावरानी आहेत, त्याच्यामुळे ते म्हणजे चवीला पण खूप छान आहेत आणि शक्यतो गावरानी आवळे चांगलेच असतात. आणि लिंबू बघा केवढा मोठा लिंबू आलेला आहे, म्हणजे असेच सगळ्या झाडाला पूर्ण पानोपान लिंबू लागलेले आहेत आता. तर लिंबाचे झाडं मात्र तीनच राहिलेले आहेत आमचे. तुम्ही बघितलं तर आमची लिंबाची बाग केवढी होती, सगळे जळून गेले. पण आवळ्यांचे झाडं एकदम मस्त आहे, अगदी एक नंबर आवळे आलेले आहेत बघा. आणि असा रानमेवा बघितला ना तर असं वाटतं किती घेऊन किती नाही असं होऊन जातं. चला आता आवळे मात्र तोडून झालेले आहेत आणि बादली मस्त अशी फुल भरून घेतलेली आहे. बादली जरी छोटी असली ना तरी आवळे भरपूर बसलेले आहेत त्याच्यामध्ये, जवळजवळ तीन चार किलो आवळे बसले असतील. आणि आता बघा दिवस अगदी छोटा आणि रात्र मोठे असं झालेलं आहे, तर दिवस लगेच मावळतो. आम्ही इथे आलो जवळजवळ पाच सव्वा पाचला आणि तोडत करत आम्हाला अर्धा तास लागला. आणि मस्त असा सूर्य बघा आता चाललेला आहे आणि सनसेट पॉईंट बघायला जायला गरज नाही कुठेच, आपल्या शेतातून मस्त असा सूर्य जाताना दिसतो, रोज बघतो आणि <laughs> खूप छान वाटतं आपल्याला. इतका म्हणजे रानात असं मस्त वाटतं. आणि जेव्हा सूर्य जातो ना त्यावेळेस तो किती भरकन जातो. म्हणजे बघा आयुष्याचं कसं असतं ना, तुम्ही भरभरून जगून घ्या, हातातून निसटून जातो एक एक दिवस, तर तो महत्त्वाचा आहे. आणि झाडांकडे बघून पण मी कधी कधी बोलते स्वतःशी, हे बघा किती लढून झगडून पाणी असो नसो, खूप पावसाळा असला तरी कमी असला तरी कसे तग धरून राहतात, त्यांच्याकडून जगायला शिकायचं.
आणि आपलं पण जीवन असंच जगत राहावं. हे बघा आता आवळे मस्त आता भरून झालेली बादली. आता मी आलेली घरी. आधी मी ना ही आवळा कँडी, काही आवळा सुपारी वगैरे असं सगळं तयार केलेलं आहे. मुरावळा पण आपला तयार झालेला आहे. हळूहळू तेही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर म्हणजे सरलाच किचनला राहतील ते. तर ही बघा, ही मस्त अशी पाकातली आहे ही आवळा कँडी. दुसरी पण आवळा कँडीच आहे. आणि बाकीची ना मी आवळा आपली आवळा कंठी नसते का बसमध्ये मिळते तशी पण तयार करणार आहे. आणि आता अंधार पडलेला आहे, थोडंसं झाडझूड केली, दिवाबत्ती केली आणि आता जायचं आहे आप्पांकडे. स्वामी म्हणजे माझा नातू आला होता मला घ्यायला, पुतण्याचा मुलगा. तर तो तिकडे गेटच्या तिथेच उभा होता आणि गबरू आमच्या मागे मात्र लागला बरं का.
काय रे गबरू, बाबाला सांगितलं नाही ना मी.
त्याचं म्हणणं होतं मला का नाही नेत हे, हे कुठे चाललेले आहेत. <laughs> नेहमीचंच असतं त्याचं. आणि तो आधीच पुढे जाऊन बसतो गेटजवळ मुद्दाम. तर आता त्याला कसं काय नेणार ना, तर त्याला माहिती असतं तरी पण तो अशी पळापळी त्याची सुरू होऊन जाते. कधी कधी त्याला वाटतं ना की नेत आहे.
का हो? मी जाते बर का. हा खरं सरांना सांगून दिलं मी जाते म्हटलं.
संध्याकाळचं कधी कधी पाणी वगैरे द्यायचं असतं ना झाडांना, तर मग वेळ होऊन जातो. लाईट असते म्हणून तेवढ्या वेळात करून घेतात.
<laughs> मागे लागणार रे पोर्या, मागे लागणार रे भो.
आणि मग त्यांना आंघोळ वगैरे पण करायची असते, मग ते थांबणार होते, घरी येणार होते नंतर. त्यांना सांगून दिलं ना, आता निघाली मी. बाहेर बघा किती अंधार आहे ना.
आता.
हे आहे आमच्या आप्पांचं घर. तुम्हाला मी आतापर्यंत नव्हतं दाखवलेलं. त्यांनी छान असं घर म्हणजे बंगलाच बांधलेला आहे. आणि जुन्या घरात तुम्ही बघत होते आम्ही बाहेर बसून मस्त जेवण वगैरे करायचो. आता हा अन्नादादा मस्त झोपाळ्यावर बसला आहे. जीजी या म्हणे, अगदी मला म्हणजे आईसारखं सगळे वागवतात ना पोरं माझे. तर <laughs> त्याच्याजवळ बसून मग थोड्याशा गप्पा मारल्या आणि बंगळीवर मग छान असं झोका पण खाल्ला. तर झोका खाल्लाच म्हणता आमच्याकडे. <laughs> आणि मस्त असं छान वाटतं मग असं जवळ थोडंसं निवांत वाटलं. जेवण चाललं काय आप्पा?
<laughs> जेवण जेवण
जेवण आप्पा नाही लवकर जेवणाची सवय
एकदम व्यवस्थित,
व्यवस्थित. आज काय
पेट एकदम बढ़िया है. आज का खाना और खाने के तो कुछ काही चिंता नहीं है.
बढिया आहे. समजलं समजलं. हे आमचे आप्पा म्हणजे खैरनार सरांचे मोठे भाऊ बरं का. आता मग त्यांचं जेवण झालं की मग सगळेजण आम्ही जेवायला बसलो. दीदी काय, हा दीदी काय आवरी राहिली? किचन वटा चकचक. किती स्वच्छ होतं ना. ही दीदी ना अगदी साफसूफ ठेवते बरं का, घर इतकं छान ठेवते ना.
दीदी मला पण दे.
मग आम्ही मस्त जेवायला बसतो, मस्त अंगत पंगत एकदम चिकनचा बेत होता.
ताट पण दाखवा.
आमच्या ताई अजिबात नॉनव्हेज खात नाही बरं, म्हणजे त्यांनी खाल्लेलंच नाही आयुष्यात, पण त्या भाजी खूप छान करतात चिकनची. निखिलला खूप आवडते त्यांच्या आजची भाजी. मस्त चिकन रस्सा. या व्हेजिटेरियन.
म्हणजे दोघी सासू सुना खात नाही बरं का, सुनीताने पण आयुष्यात खाल्लेलं नाही कधीच, पण त्या दोघी जणी खूप छान भाजी करतात बरं का नॉनव्हेजची कुठली पण. आज मस्त आप्पांकडे आमचं मस्त जेवण झालं आणि इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.